सिंधुदुर्गमधून ही थेट दृश्य आपण पाहतोय. छत्रपती शिवरायांच्या भव्य दिव्य पुतळ्याचं लोकार्पण आज होणार आहे. आज या पुतळ्याचं अनावरण होणार आहे आणि त्याच दृष्टीने हा अत्यंत महत्त्वाचा सोहळा राज्य सरकारतर्फे आयोजित करण्यात आलेला आहे. तसंच शिवरायांच्या पुतळ्याची, या भव्य पुतळ्याची विधिवत पूजा होते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यावेळी उपस्थित आहेत. तसंच केंद्रीय मंत्री नारायण राणे, नितेश राणे, निलेश राणे तसंच दीपक केसरकर यावेळी हजर आहेत. तर आज शिवरायांच्या सुरेश कोलगेकर आमचे सिंधुदुर्गचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत, थेट त्यांच्याकडे जाऊयात. सुरेश, ह्या सोहळ्याला आता सुरुवात झालेली आहे, सगळे मंत्रीगण उपस्थित आहेत, काय माहिती आहे?
महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण अभिमान वाटावा अशी आजची ही घटना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो तलवारधारी पुतळा आहे त्याचं पूजन हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांच्याबरोबर खासदार नारायण राणे असतील यांच्या उपस्थितीत आज हे होतोय. आणि अतिशय हा संपूर्ण महाराष्ट्राला असा हा आजचा दिवस आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा हा चबुतऱ्यापासून जो त्र्याण्णव फूट उंच असा हा पुतळा आहे तो अतिशय दिमागदार असा पुतळा आहे आणि त्याचं जे पूजन आहे ते आता होताना दिसतंय. विशेष म्हणजे हा छत्रपती शिवाजी महाराज हा जो पुतळा आहे तो महाराष्ट्र राज्यातील सर्वात उंच असा पुतळा असल्याचा दावा ह्या येथे शिल्पकार आहेत अनिल सुतार यांनी केलेला. त्या या कार्यक्रमाच्या वेळी पूजनाच्या ठिकाणी पालकमंत्री नितेश राणे असतील, नारायण राणे असतील, आमदार निलेश राणे असतील, आमदार केसरकर असतील, आमदार निरंजन डावकर असतील, तसेच माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, बांधकाम शिवेंद्र राजे भोसले अशी सर्व जी नेते मंडळी आहेत त्या मिळतात. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या याचं पूजन आज केलं जात आहे. नंतर छत्रपती महाराजांचं दर्शन हे मुख्यमंत्री घेणार आहेत आणि त्यानंतर इथे एक आरती होणार आहे अशी माहिती मिळते. पण एकंदरीत हा दिमागदार जो सोहळा आहे तो अतिशय शिस्तबद्ध असा सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात हा जो उभारलेला तो त्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की तो तलवारधारी पुतळा आहे आणि हा तलवारधारी पुतळा आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा तलवारधारी पुतळा आहे. तो त्याचं जे टोक आहे ते समुद्राच्या जे दिशेने आहे, म्हणजे परकीय आक्रमणावर क्रांती करण्याच्या उद्देशाने असा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तो उभारलेला आहे. प्रसिद्ध जे शिल्पकार आहेत राम सुतार यांचे पुत्र अनिल सुतार यांनी हे जे काम आहे ते केलेलं आहे. या पुतळ्यात वैशिष्ट्य असे आहेत की अनेक बारकावे आहेत ते या पुतळ्यामध्ये दाखवलेले आहेत. त्याची जी अंगरखा आहे त्या अंगरख्यामधील नक्षीकाम आहे त्या अंग त्याचा सुद्धा इथे शिल्पकारांनी अतिशय बारकाईने समावेश केलेला आहे. चेहरा अतिशय आकर्षक असा आहे, जसं राजांना शोभावा असा अतिशय छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो पाहिल्यानंतर येथील जे शिवप्रेमी असतील किंवा पर्यटक असतील यांचा आपला ऊर हा भरून यावा असा हा पुतळा आहे. आणि याचं आता मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पूजन होत आहे. अतिशय असा दिमागदार असा हा कार्यक्रम आहे. या जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्याला पूर्ण सजविलेला आहे गोंडच्या फुलांनी आहे आणि त्यामुळे पुतळ्याच्या याच्यामध्ये अधिक भर पडताना दिसते आणि अतिशय सुंदर असं हे वातावरण इथे झालेलं आहे आणि सगळीकडे भव्य वातावरण असं एक वेगळी ऊर्जा या ठिकाणी पाहायला मिळते. यामध्ये एक विशेष म्हणजे इथे काही ठराविकच माध्यमांच्या प्रतिनिधींना इथे सोडण्यात आलेलं आहे, कारण इथे गर्दी होणे ही जागा कमी आहे आणि त्याचा सुद्धा प्रशासनाने काटेकोर पद्धतीने हे केलेलं दिसतंय. विशेष म्हणजे ही जी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्याच्या समोरच छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे सिंधुदुर्ग किल्ला, एकमेव सिंधुदुर्ग किल्ला बांधला, सिंधुदुर्ग किल्ला तो समोर आहे आणि त्यामुळे या राजकोट किल्ल्याच्या अगदी समोर सिंधुदुर्ग किल्ला आणि त्याच्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या लागूनच असणारा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो किल्ला आहे तो आहे. त्यामुळे एकंदर पाहिलं एक वेगळं जे वातावरण आहे ते सध्या पाहायला मिळतंय. आता मुख्यमंत्री जे चबुतरा आहे तिथे जाऊन पूजन करत आहेत, दर्शन घेत आहेत आणि त्यानंतर ते दोन.
धन्यवाद या धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल सुरेश. आपण पाहतोय की हा अत्यंत भव्य दिव्य, अत्यंत उंच असा आणि शिवाजी महाराजांच्या योद्ध्यातल्या रूपातला हा पुतळा सध्या याच्या पुतळ्याचं लोकार्पण अनावरण करण्यात येत आहे. मुख्यमंत्री इथे उपस्थित आहेत. यानंतर पाहूयात हेडलाईन्स. पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीतील बैठक संपली. दोन तासांपासून सुरू होती महत्त्वाची बैठक. भारत आणि पाकचे डीजीएमओ उद्या चर्चा करणार. उद्या दुपारी बारा वाजता दोन्ही देशांच्या अधिकाऱ्यांमध्ये महत्त्वाची चर्चा होणार. चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांची अजित डोभालांसोबत फोनवर चर्चा. भारताला युद्ध नकोच, डोभालांची भूमिका स्पष्ट. काश्मीरमध्ये तपास यंत्रणांची छापेमारी सुरू. दहशतवाद्यांशी संबंधित वीस ठिकाणी मारले छापे. सीमा भागात सध्या स्थिती सामान्य होते. पूंछ, राजौरी आणि जम्मूमध्ये कोणताही हल्ला गेल्या काही तासांपासून नाही. युद्धविरामानंतर सध्या तणावपूर्ण शांतता. एका रुपयात पीक विमा योजना बंद झाली. आता शेतकऱ्यांना पैसे भरावे लागणार. सरकारनं ठरवून दिल्याप्रमाणे हप्ता भरावा लागणार. यंदा पाऊस वेळेआधीच धडकणार. सत्तावीस मे पर्यंत केरळमध्ये तर सहा जून पर्यंत महाराष्ट्रात मान्सून येण्याची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज.
तर आपण पाहतोय अतिशय भव्य दिव्य पुतळ्याचं लोकार्पण होत आहे आणि खरं तर खूप वैशिष्ट्यपूर्ण अशी रचना या सगळ्या स्मारकाची, शिवस्मारकाची करण्यात आलेली आहे. सिंधुदुर्ग किनारपट्टीवरील राज राजकोट या किल्ल्याजवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा हा योद्ध्याच्या रूपातला पुतळा आहे आणि युद्धसमयीच्या बाजामध्ये हा पुतळा उभारण्यात आलेला आहे योद्ध्याच्या भूमिकेतला आणि तलवारधारी साठ फुटी उंचीचा हा पुतळा असणार आहे. साठ फूट इतकी उंची आहे या पुतळ्याची. तर तलवारीसह पुतळ्याची एकूण उंची ही त्र्याऐंशी फूट आहे. तर चबुतऱ्याची सुद्धा अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असा हा चबुतरा बांधण्यात आलेला आहे. दहा फूट या चबुतऱ्याची उंची आहे. थोड्याच वेळात या पुतळ्याचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते. अतिशय दिमागदार, सुंदर आणि तितकाच देखणा, रुबाबदार असा हा पुतळा शिवरायांचा. जमिनीच्या पासून जमिनी पातळीपासून साधारणतः पुतळ्याची एकूण उंची ही त्र्याण्णव फूट इतकी आहे आणि पुतळ्यासाठी सरासरी सहा ते आठ किलोमीटर जाडीचं कांस्य वापरण्यात आलेलं आहे. तर चबुतऱ्यासाठी सुद्धा उच्च दर्जाचं कॉन्क्रीट बांधण्यात आलेलं आहे आणि स्टेनलेसच्या सळ्यांचा सुद्धा वापर करण्यात आलेला आहे. खरं तर आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की हा पुतळा जो आहे हा समुद्र किनारी उभारण्यात आलेला आहे वातावरणीय बदलांना सामोरं जाण्यासाठी आणि त्याच दृष्टीनं या पुतळ्याची रचना करण्यात आलेली आहे. तर या प्रकल्पासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग सावंतवाडी हे सुद्धा कार्यान्वयन यंत्रणा म्हणून कार्यरत होते आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते याचं लोकार्पण आता झालेलं आहे. आपण पाहतोय या पुतळ्याच्या उभारणीसाठी धातूचा वापर करण्यात आलेला आहे, ब्रॉन्झचा वापर करण्यात आलेला आहे आणि यामध्ये अठ्ठेचाळीस अठ्ठ्याऐंशी टक्के जवळपास अंदाजे तांब वापरण्यात आलेला आहे, तर चार टक्के जस्त आणि आठ टक्के कथील या त्रिधातूंचा वापर करून तांब, जस्त आणि कथील या तिन्ही त्रिधातूंचा वापर करून या पुतळ्याची रचना करण्यात आलेली आहे, या पुतळ्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. खरं तर एवढं भव्य दिव्य स्मारक उभारायचं कसं या संदर्भात एक वेगळं आव्हान शिल्पकारांसमोरही होतं आणि राज्य सरकारसमोरही होतं. गेल्या वर्षी खरं तर योग्य देखभाल दुरुस्ती न केल्यामुळे गंज आणि चुकीच्या वेल्डिंगच्या पद्धतीमुळे हा पुतळा खरं तर पडला होता आणि यामुळे राज्याचं वातावरण चांगलंच तापलं होतं. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा स्वतः या सगळ्या घटनेबद्दल माफी मागितली होती. मात्र आता शिल्पकार राम सुतार यांनी शिवाजी महाराजांचा हा पुतळा उभारलेला आहे. तर सुरेंद्र कोलगेकर आमचे सुरेश कोलगेकर आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. सुरेश, तुम्ही यावेळी या कार्यक्रम स्थळी आहात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकार्पण थोड्याच वेळात होतंय. सगळे महत्त्वाचे व्यक्ती तिथे उपस्थित आहेत आणि अतिशय भव्य दिव्य हा पुतळा आम्ही तुमच्या व्हिज्युअल्सच्या माध्यमातून पाहतोय. अतिशय सुंदर देखणा असा हा पुतळा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समुद्र किनाऱ्यावर हा पुतळा जो आहे हा पुतळा उभारण्यात आलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या शिल्पाच्या उभारणीमध्ये चॅलेंज होतं किंवा आव्हान होतं ते तिथल्या नैसर्गिक वातावरणाचं आणि वातावरणीय बदलांचं. काय सांगाल या सगळ्या बाबतीत?
निश्चितच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पहिलं जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तो उभारला होता. मात्र त्या आठ महिन्यात दुर्घटना घडली आणि त्यानंतर आता त्यावेळीचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी एक आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एक मोठा निर्णय घेतला आणि त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा अगदी इथे भव्य दिव्य असा तलवारधारी पुतळा उभारलेला आहे आणि आज त्याचं पूजन झालेलं आहे आणि उद्या उद्यापासून इथले शिवप्रेमी येथील पर्यटकांसाठी खुला करण्यात. मात्र याच्यामध्ये एक महत्वाचा विषय आहे की मागील जी आठ महिन्यापूर्वी दुर्घटना घडली होती त्याचा कुठेही त्यांनी पुन्हा दुर्घटना घडू नये याच्यासाठी सर्व जे यातले बारकावे आहेत ते घेतलेले आहेत. विशेष म्हणजे हा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्यामध्ये इथे जवळजवळ दोनशे किलोमीटर वेगाने वारे आले तरी त्या पुतळ्याला कोणतीही इजा होऊ नये याची जी काळजी आहे ती घेण्यात आलेली आहे. आणि याच्यामधले जे मटेरियल आहे ते अतिशय चांगल्या मटेरियल हे वापरलेलं आहे. ब्रान्स धातूचे हा पासून हा बनवलेला बनवलेला हा पुतळा आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये जे स्टील आहे ते एक स्टेनलेस स्टील हे चांगल्या क्वालिटीचं वापरलेलं आहे आणि याचा वाऱ्याचा तो तपासण्यासाठी ऑस्ट्रेलियातून एक आलेली होती आणि त्यांनी ही सगळी जी याची पडताळणी आहे ती केली नंतरच ह्या जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तो आज दिमाखदार पद्धतीने उभा आहे. समुद्राच्या पुतळ्याच्या अगदी समोर मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ला आहे आणि हा जो सिंधुदुर्ग किल्ला आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळी उभारलेला होता आणि छत्रपती महाराजांचा जो पुतळा आहे तो छत्रपती सिंधुदुर्ग किल्ल्याच्या अगदी समोर उभा आहे. त्यामुळे एक वेगळं या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो पुतळा उभा एक वेगळं या येथील स्थानावर प्राप्त होतं. इथे मोठ्या प्रमाणात पर्यटक असतील, शिवप्रेमी असतील, हे यांना उद्यापासून हा शिवपुतळा पाहण्यासाठी खुला केला जाईल. मुख्यमंत्री एकनाथ मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत आज हातात पूजन झालं, महाआरती झाली आणि मुख्यमंत्री आज.
नक्कीच धन्यवाद सुरेश या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय शिवरायांच्या या भव्य दिव्य त्र्याण्णव फूट उंच पुतळ्याचं भव्य लोकार्पण झालेलं आहे. पंतप्रधान मोदी यांच्या उपस्थितीतील बैठक संपलेली आहे. सुमारे दोन तासांपासून ही बैठक सुरू होती, मात्र आता ही बैठक संपलेली आहे. तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख सुद्धा या बैठकीत उपस्थित होते. तसंच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल सुद्धा या बैठकीत हजर होते. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर सुद्धा या ठिकाणी होते.
की राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवरायांचा पुतळा हा पुन्हा एकदा त्याच तेजाने, त्याच स्वाभिमानाने आणि त्याही पेक्षा भव्यतेने उभा झालेला आहे. मागच्या काळामध्ये ज्यावेळी या ठिकाणी दुर्दैवी घटना झाली होती त्यावेळी आमच्या सरकारने निर्धार केला होता की विक्रमी वेळेमध्ये हा पुतळा या ठिकाणी पुन्हा आम्ही प्रस्थापित करू आणि अक्षरशः विक्रमी वेळेत हा पुतळा या ठिकाणी प्रस्थापित झालेला आहे आणि आज त्याचं पूजन आम्ही केलेलं आहे. मी सार्वजनिक बांधकाम विभागाचं मनापासून अभिनंदन करतो. सार्वजनिक बांधकाम विभागाचे तत्कालीन मंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील किंवा आताचे मंत्री शिवेंद्र बाबा भोसले असतील, यांनी अतिशय वेगानं हे काम त्या ठिकाणी केलं.
आणि त्यासोबत श्री सुतार साहेब यांनी अतिशय उत्तम अशा प्रकारचा पुतळा तयार केलेला आहे. त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्यासोबत I I टीचे इंजिनियर्स होते, जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे प्रमुख होते. अतिशय चांगलं डिझाईन याचं तयार केलेलं आहे. आपल्याकडे कोकणामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे काही तुफान या ठिकाणी येतात, तोक्ते वादळ असेल, फयान वादळ असेल किंवा इतर जे काही वादळं या ठिकाणी आली, त्या सगळ्यांच्या इंटेन्सिटीचा अभ्यास करून त्याहीपेक्षा जास्त इंटेन्सिटीने वारा आला किंवा त्यापेक्षा जास्त तुफान आला तरी हा पुतळा त्या ठिकाणी राहू शकेल अशा प्रकारची याची रचना करण्यात आलेली आहे. जवळपास एक्क्याण्णव फुटाचा हा पुतळा आहे, ज्याच्यामध्ये दहा फुटाचं पेडेस्ट्रल आहे. आणि आताच शिवेंद्र राजे मला सांगत होते की बहुधा देशातला महाराजांचा सर्वात उंच पुतळा म्हणून देखील याच्याकडे आपल्याला पाहता येईल अशा प्रकारची याची रचना करण्यात आलेली आहे. याची रचना करताना किमान शंभर वर्ष हा पुतळा कुठल्याही प्रकारच्या वातावरणामध्ये टिकेल अशा प्रकारची याची रचना करण्यात आलेली आहे. दहा वर्ष ज्यांनी पुतळा तयार केला आहे त्यांच्याचकडे याचं मेंटेनन्स देखील देण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर जबाबदारी टाकली आहे, त्याची गॅरंटी पण त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे जी काही दुर्दैवी घटना मागच्या काळात झाली होती आणि आपल्या लक्षात असेल, त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, मी आणि अजितदादा आम्ही हा निर्धार केला होता की कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी महाराजांना साजेस अशा प्रकारचं एक स्मारक, त्यांचा पुतळा हा तयार होईल, तो आज तयार झालेला आहे. यासोबत इथला जो आसपासचा परिसर आहे या परिसरालाही ॲक्वायर करून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे व्यवस्था आम्ही उभ्या करणार आहोत, जेणेकरून आलेल्या लोकांना एक एक्सपिरियन्स, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा एक एक्सपिरियन्स या ठिकाणी मिळावा आणि त्यासोबत जे पर्यटक येतात त्यांना याची भव्यता पाहता यावी अशा दृष्टीनं आसपासचा जो परिसर आहे तो परिसर योग्य प्रकारे त्या ठिकाणी विकसित केला जाणार आहे. त्याचंही काम लवकरच आम्ही करू.
हा सगळा परिसर पर्यटकांना भुरळ पाडणारा आहे, त्यामुळे शिवसृष्टी वगैरे असं काही उभं केलं जाणार आहे का, तशी काही संकल्पना आहे का?
असं आहे की तशाच संकल्पनेवर फक्त आता इथे जेवढी जागा आम्हाला उपलब्ध होऊ शकेल, कारण शेवटी साईज ऑफ the land म्हणजे जागेची आराजी ही पण अत्यंत महत्त्वाची आहे. आपण पाहू शकतो जी जागा बाजूला आहे ती आता त्या ठिकाणी आम्ही ॲक्वायर करणार आहोत. नितेश राणेंनी त्या संदर्भात बोलणी देखील केलेली आहे, ते पण जे आहेत ते द्यायला तयार आहेत. त्याच्यामुळे ती जागा देखील आपण लवकरच ॲक्वायर करू. जेवढी जागा आपल्याला प्राप्त होईल त्याच्यानुसार त्याचं डिझाईन आपल्याला बसवावं लागेल, पण ते निश्चितपणे आपण बसवू.
सर, कोकणासाठी दुसरी मोठी भेट म्हणता येईल का? परवाच तुम्ही एक जी आर काढलेला आहे, मच्छीमारांना आता शेतकऱ्यांचा दर्जा देण्यात येणार आहे, वेगवेगळ्या सुविधा सुद्धा मिळतील.
कोकण हे आमच्या युती सरकारच्या अजेंड्यावर प्राथमिकता कोकणाला आहे. आपण बघितलं असेल चौदा ते एकोणीस असो किंवा शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात असो, कोकणाला झुकतं माप देण्याचं काम हे मागील अडीच तीन वर्षातही आम्ही केलेलं आहे आणि यापुढेही आमच्या सरकारची भूमिका हीच असेल की कोकणाला जास्तीत जास्त जे देता येईल ते देण्याचा प्रयत्न करू आणि विशेषतः पर्यटनाच्या दृष्टीनं जेवढा अधिकाधिक विकास करता येईल तो करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
सर, सुरक्षेचा सुद्धा तुम्ही आढावा घेतलेला आहे, एकंदरीत कशा प्रकारे व्यवस्था?
नाही, सुरक्षेच्या संदर्भातला सगळा आढावा घेतलेला आहे. मी, शिंदेसाहेब आणि सगळे वरिष्ठ अधिकारी आम्ही बसलो होतो. त्यात जे काही आपलं वॉरबुक आहे त्याप्रमाणे सगळ्या एस ओ पीज आम्ही रिवाईज करून घेतलेल्या आहेत. तशा सगळ्या जिल्ह्यांना सूचना दिलेल्या आहेत, जिल्ह्यांमध्ये त्या व्यवस्था देखील केलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की आपण पूर्णपणे तयारीत आहोत.
आज खरं म्हणजे आमच्या सगळ्यांच्याच दृष्टीने एक आनंदाचा आणि अभिमान आणि स्वाभिमानाचा आहे. खरं म्हणजे इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, आपला उभा पुतळा जो आहे, एक स्वाभिमान आणि दैदिप्यमान असं शौर्याचं प्रतीक या ठिकाणी शिवाजी महाराजांचा उभं राहिलेलं आहे. खरं म्हणजे दुर्घटना झाल्यानंतर त्या दिवशी आपण त्याच दिवशी निर्णय घेतला आणि जसा होता तसाच उभा हातात समशेर असलेला पुतळा उभा करायचा आणि आम्ही तात्काळ आमचे सुतार आहे तिकडे राम सुतार यांना तात्काळ फोन केला आणि त्यांनी देखील तात्काळ सांगितलं, अगदी रेकॉर्ड टाईममध्ये हा पुतळा आम्ही उभा करू. आणि खऱ्या अर्थाने आज पाहतोय की भव्य दिव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने इथं छत्रपती शिवप्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि इथे शिवाजी महाराजांच्या पावलांनी या ठिकाणी ही इकडची सगळा निसर्ग, इकडचं सगळंच पावन झालेलं आहे आणि अशा ठिकाणी हा पुतळा उभा राहिलेला आहे. खरं म्हणजे इथं येणारा प्रत्येक जण महाराष्ट्रातला असेल, महाराष्ट्रातला असेल, इथं आल्यानंतर त्याला प्रेरणा ऊर्जा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हे महाराष्ट्राचं आणि तमाम शिवभक्तांचं एक स्वाभिमानाचं आणि शौर्याचं प्रतीक इथं उभं केलेलं आहे. आणि जसं मुख्यमंत्री म्हणाले की या ठिकाणी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अगदी वेळेत उभा राहिला पाहिजे आणि तो वेळेत उभा करण्याचं काम खरं म्हणजे शिल्पकार राम सुतार यांचं मोठं योगदान आहे त्याच्यामध्ये. आणि त्याचबरोबर आपलं सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, त्यांनी देखील खूप याच्यामध्ये मेहनत घेतली. तेव्हा रवींद्र चव्हाण होते, आता शिवेंद्र बाबा आहेत आणि पी डब्ल्यू डीच्या सर्व अधिकाऱ्यांनी देखील यामध्ये खूप मेहनत, सचिव मला वाटतं त्या आपल्या मनीषा म्हैसकर होत्या, त्यांची कमिटी केली होती आणि त्या कमिटीमध्ये तात्काळ आम्ही निर्णय घेतला, आम्ही बसून तिघांनी पण, आणि या पुतळ्याचं काम सुरू झालं.
मनीषा म्हैसकर त्यांचीच कमिटी केली होती, मनीषा म्हैसकर
आणि असं आज असा भव्य दिव्य पुतळा इथे उभा आहे आणि समय समोर आपला राजकोट किल्ला आहे, सिंधुदुर्ग सिंधुदुर्गाचा किल्ला आणि समोर समुद्र आहे आणि तलवार पण त्यांच्या हातात आहे, समशेर एकोणतीस फुटाची. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने इकडून कोणाची इकडे बघण्याची हिंमत होणार नाही. आणि ह्या अगोदरच्या पुतळ्याचं उद्घाटनाला आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी होते, आज ते इथं नाहीत, आम्ही आरती करायला आलोय आणि पूजन करायला आलोय, पण ते तिकडे देशाचं रक्षण करणाऱ्या जवानांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहेत, ते पण एक प्रकारचं शिवकार्यच करतायत. आणि म्हणून मी आज ज्यांनी ज्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे, योगदान दिलेलं आहे, त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि एक शौर्याचं, स्वाभिमानाचं प्रतीक, प्रेरणेचं प्रतीक या ठिकाणी उभं राहिलंय. ते खऱ्या अर्थाने मोठं एक इथलं पर्यटन शिवभक्तांसाठी एक आदराचं स्मारक ठरेल.
यांनी. Thank you.
आपण पाहतोय राजकोटमधील शिवरायांच्या पुतळ्याचं लोकार्पण झालेलं आहे, याचं अनावरण सुद्धा झालंय. आणि पाकिस्तान विरोधात कारवाई अजूनही सुरू आहे. योग्य वेळी सविस्तर माहिती दिली जाईल आणि भारतीय.